सदोष मतदार यादीवरती निवडणूक म्हणजेच तमाशा असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. निवडणूक आयोग भारत भाजपची विस्तारित शाखा आहे. निवडणूक आयोग सत्य ऐकण्यास तयार नाहीये असं राऊत म्हणाले, तर लोकशाहीत एक एक मत महत्वाचं आहे असंही त्यांनी सांगितलं.
भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन बगलबच्चे पक्ष हे निवडणूक याद्यामध्ये चोवीस तास बसून घोटाळे करतायत. त्यासाठी त्यांनी एक फॅक्टरी उघडलेली आहे. निवडणूक यंत्रणेमध्ये आणि निवडणूक याद्यांमध्ये घोटाळे करण्याची एक फॅक्टरी या लोकांनी उघडली आहे. निवडणूक आयोग हा सत्य ऐकायला तयार नाही, सत्य पाहायला तयार नाही आणि आम्ही जे सांगतोय त्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही. अशा वेळेला जर एक भूमिका असेल की आधी निवडणूक याद्या दुरुस्त करा, निर्दोष करा आणि मग निवडणुका घ्या, यात काही चुकतंय असं मला वाटत नाही. अशा निवडणुका म्हणजे फार्स आणि तमाशा ठरेल.